नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा निवेदक मी कमलाकर सावंत. मंडळी, अनेक दिवसापासून आपण आपल्या Sarvdarshan या यूट्यूब चॅनलवर चर्चा तुमची आमची ही सदर चालवतो. या सदरामध्ये सर्व दर्शक श्रोते आपल्या आवडीचा प्रश्न विचारू शकतात आणि आपल्याकडचे काही तज्ज्ञ त्यावर उत्तरं देतात आणि या उत्तरावर आधारित चर्चा तुमची आमचीचा पुढचा कथाभाग चालू होतो. मंडळी, परवाच एका शेतकरी बंधूंनी विचारलं की आम्हाला कृषी पर्यटनाबद्दल अधिक माहिती द्यावी, खास करून कृषी पर्यटन किती क्षेत्रावर करता येईल, ते कसे विकसित करावे आणि त्याचे काय काय फायदे होतील. अर्थात प्रश्न विचारणारे श्रीयुत देवानंद कोंडमगिरे यांच्याकडे जमीन कमी आहे आणि कमी जमिनीवर ते कृषी पर्यटन करू इच्छितात, तर त्यांच्यासाठीच हे उत्तर आता आपणा सर्वांना फायद्याचं असेल. कृषी पर्यटन किंवा ॲग्रो टुरिझम हा सध्याच्या काळातील शेतकऱ्यासाठी उत्पन्नाचा एक उत्तम जोडधंदा ठरत आहे. कमी जागेत कल्पकता वापरून हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करता येतो. कृषी पर्यटनासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, ज्याला एम टी डी सी असं म्हणतो, किंवा शासनाच्या कृषी पर्यटन धोरणानुसार आपणाला किमान क्षेत्र हे कृषी पर्यटनासाठी तुमच्याकडे किमान एक एकर किंवा चाळीस गुंठे जमीन असणं आवश्यक आहे. जर तुमची जागा शहराच्या जवळ असेल आणि तुम्ही खूप लक्झरी किंवा ब्युटिक पद्धतीचे पर्यटन करणार असाल तर काही ठिकाणी अर्ध्या एकरातही छोटे उपक्रम राबवले जाऊ शकतात. मात्र शासकीय नोंदणी आणि विविध योजनांच्या लाभासाठी एक एकराची अट महत्त्वाची ठरते. कृषी पर्यटन केंद्र विकसित करत असताना पुढील मुद्द्यांचा किंवा पुढील गोष्टींचा विचार करणं अपेक्षित आहे. एकतर ते निसर्गरम्य असावं आणि ग्रामीण असेल तर ते अधिक चांगलं असणार आहे. त्यासाठी मूलभूत सुविधा असल्या पाहिजेत. एकतर पिण्याचं पाणी आहे, स्वच्छतागृह असावेत, पर्यटकांना बसण्यासाठी सावलीची सोय हवी, त्यासोबतच राहण्याची सोयसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची असली पाहिजे, जेणेकरून सिमेंटची पक्की बांधकामे करण्याऐवजी बांबूची घरे, कोकणी पद्धतीची कौलारू घरे किंवा तंबू वापरावेत. त्यामुळे पर्यटकांना वेगळा अनुभव मिळतो. खाद्यसंस्कृतीचा जर विचार केला तर पर्यटकांना हॉटेलमधील जेवण नको असते. त्यांना चुलीवरचे जेवण, पिठलं भाकरी, हुरडा, ताक आणि घरगुती पदार्थ हवे असतात, ते आपण बनवून द्यावेत. शेतीच्या दर्शनाचाही त्यांना आवड असते, म्हणून तुमच्या शेतात फेरफटका मारण्याची सोय तुम्ही करणं आवश्यक आहे. पर्यटकांना स्वतःच्या हाताने फळे, भाजीपाला काढण्याचा अनुभव त्यामध्ये देता आला पाहिजे. करमणुकीची साधनं असावीत, ज्याच्यात बैलगाडी आहे, ट्रॅक्टर सफर आहे, विहिरीत पोहणं आहे, पारंपरिक खेळ असतील, विटीदांडू असेल, गोटे असेल आणि पक्षी निरीक्षणसुद्धा करण्याला तिथं संधी असली पाहिजे.
आता त्यासोबतच <clears throat> आपण जर विचार केला तर शेतीमध्ये काही प्रात्यक्षिकंसुद्धा लोकांना बघता आली पाहिजेत, ज्याच्यामध्ये गाईची धार काढणं, जनावरांना स्पर्श करता येणं, त्यांना सांभाळता येणं, त्यांना चारा घालता येणं यासुद्धा गोष्टी अपेक्षित आहेत. आता कर कृषी पर्यटनाचे फायदे काय आहेत? तर कृषी पर्यटनाचे जे फायदे आहेत ते आर्थिकच नाही तर सामाजिकसुद्धा आहेत. एकतर थेट उत्पन्न मिळणार आहे, शेतमालाला किरकोळ बाजारापेक्षा जास्त दर मिळतो, ग्राहक स्वतः शेतावर येतो आणि त्या वस्तू खरेदी करतो. जोडधंद्याचा विचार केला तर शेतीसोबत राहणे आणि जेवण यातून अतिरिक्त नफा मिळतो. रोजगाराचा विचार केला तर घरातील सदस्य आणि गावातील तरुणांना गावात काम मिळते. आणि जाहिरातीचा जर विचार केला तर तुमच्या शेतातील ब्रँड, उदाहरणार्थ सेंद्रिय गूळ, तूप, पर्यटकांना आवडल्यास कायमस्वरूपी ग्राहक तयार होतात. आणि शाश्वत विकासाचा विचार केला तर शहरात राहणाऱ्या पिढीला शेती आणि निसर्गाचे महत्त्व समजतं. मंडळी, या हे आहेत त्याचे महत्त्वाचे फायदे. विकासासाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा तुम्हाला आहेत. महाराष्ट्र पर्यटन विभागाकडे आपल्या केंद्राची नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला शासकीय योजनेचा लाभ घेता येईल. प्रसिद्धीमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपचा वापर करून आपल्या केंद्राचे फोटो आणि व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा. आणि स्वच्छतेचा विचार केला तर पर्यटनात स्वच्छता हा सर्वात मोठा मार्केटिंग फॅक्टर आहे. तुम्हा तुम्ही तो बाळगलात तर निश्चितपणे तुम्हाला जास्तीचे फायदे होऊ शकतात. आणि मंडळी, कृषी पर्यटन हे खरं तर आता काळाची गरज आहे असं म्हणायला पाहिजे. नव्या पिढीला शेतीविषयक ज्ञान मिळणं, निसर्गात फिरता येणं, मोबाईलपासून थोडं दूर राहता येणं आणि शहरामधल्या प्रदूषणापासून निसर्गाच्या हवेत राहण्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे. तर मी श्री देवानंद कोंडमगिरे यांचं अभिनंदन करतो की खूप चांगला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, जेणेकरून आमच्या अनेक शेतकरी बांधवांना त्याचा फायदा होईल. इतरांनाही त्याचा फायदा घ्यावा एवढीच आपणाला विनंती. आणि हो, आणखी एक छोटीशी विनंती, अद्यापर्यंत जर आपण Sarvdarshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.